अरविंद घोगरे यांनी माननीय जरांगे पाटील त्यांचा आवाज सर्व महाराष्ट्रभर पोहोचल अशी शायरी अरविंद पाटील घोगरे यांनी केलेली आहे. तर मी त्यांना विचारू इच्छितो की सरकारला तुम्ही
मराठ्यांचा इतिहास आहे, मराठे कधी एकत्र येत नाही आणि एकत्र आले की क्रांती केल्याशिवाय राहत नाही. आता सरकारने मराठ्यांचा अंत पाहू नये. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सरसकट कुणबीपत्र द्यावी. का द्यावी? तो मराठ्यांचा अधिकार आहे. चार पिढ्या झालं मराठ्याचं आरक्षण तुम्ही खातात, आमच्यावर अन्याय काय? अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा दहापट पापी असतो. 40 वर्ष झाले मराठ्यांनी अन्याय सहन केला, आता मराठा अन्याय सहन करणार नाही. अभी नाही तो कभी नाही. शेवटची लढाई मराठ्याची, विजय यात्रा आरक्षणाची.
आपण बघतो की आज मनोज पाटील जरांगे यांच्या विरोधात सुद्धा अनेक लोक बोलतायत, त्याच्याबद्दल आपण यांना मत विचारू.
एखादा माणूस चांगलं काम करत असतो, त्याला नाव ठेवणारी माणसं समाजात निर्माण होतात. ती एक मानसिक विकृती आहे. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा मोठा होतोय, खऱ्या अर्थाने प्रस्थापितांच्या पोटामध्ये गोळा यायला लागला. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा मोठा होतो आहे, ही खऱ्या अर्थाने लाजीरवाणी गोष्ट आहे. हाथी चलता है, कुत्ते भोंकते रहते.
आणि आपल्या जालना जिल्ह्यातून सर्वसामान्य माणसाचा मुलगा, शेतकऱ्याचा मुलगा आज महाराष्ट्राचं, मराठ्याचं प्रतिनिधित्व करतोय, याच्याबद्दल आपण शाहिरांना विचारूया.
खऱ्या अर्थाने मराठ्यांच्या रक्तामध्ये नेतृत्व गुण असतो. मराठ्यांनी 58 मूकमोर्चे काढले, पण त्या मोर्चाला कोणी नेतृत्व नव्हतं. इतिहासाचा जर अभ्यास केला तर कोणत्याही सैनिकामध्ये जर सरसेनापती नसेल तर ते युद्ध जिंकल्या जात नाही. आता मराठ्याला सरसेनापती मिळाला आणि मराठ्यांना आणि सर्वसामान्य मराठ्यांनी मनोज पाटलाचं नेतृत्व स्वीकार केलेले, हे खऱ्या अर्थाने मराठा समाजाचा विजयाचा दिवस आहे.
धन्यवाद की अशा पद्धतीने त्यांनी त्यांचे विचार आपल्या या सकारात्मक PC चॅनलवर मांडल्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.